नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 17ला सुरू केलेला आहे. तर आज भाग 17चा दुसरं प्रकरण आपण बघूयात. तर चला लगेचच या व्हिडिओला सुरुवात करू. तर भारतीय संविधानाचा भाग 17 जो आपल्याला राजभाषेविषयी सांगतो. प्रकरण 1 मध्ये आपण संघराज्याची भाषा याबद्दल जाणून घेतलं आणि आजचं प्रकरण 2 जे आपल्याला प्रादेशिक भाषा ज्याचा अनुच्छेद 345 ते 347 पर्यंत विभाजन झालेलं आपल्याला बघतं. त्यात 345 आपल्याला सांगतं राज्याची किंवा राज्यांच्या राजभाषा. 346 अनुच्छेद सांगतं राज्य राज्यांमधील अथवा राज्य व संघराज्य यांच्यामधील व्यवहाराची राजभाषा. 347 कलम सांगतं राज्याच्या लोकसंख्येपैकी एखाद्या वर्गाकडून बोलल्या जाणाऱ्या भाषेविषयीची विशेष तरतूद. अनुच्छेद 345 आपल्याला राज्याची राजभाषा याविषयी माहिती देतं. हे अनुच्छेद प्रत्येक राज्याच्या विधानसभेला स्वतःची अधिकृत राजभाषा म्हणजे ऑफिशियल लँग्वेज निवडण्याचा अधिकार हे प्रत्येक राज्याच्या विधानसभेला असतं. म्हणजे राज्य सरकार आपल्या हद्दीतील प्रशासकीय कामासाठी, उदाहरणार्थ सरकारी दस्ताऐवज, विधानसभा कामकाज ह्या कामांसाठी कोणती भाषा वापरायची हे ठरवू शकते. ते त्या राज्यात बोलल्या जाणाऱ्या किंवा एक किंवा अधिक भाषांना किंवा हिंदीला राजभाषा म्हणून स्वीकारू शकते. म्हणजे त्या त्या भागातील त्या त्या ठिकाणी त्या त्या राज्य सरकारला प्रशासकीय कामासाठी कोणती भाषा वापरायचं हे ते राज्य ठरवू शकतं. मग आता उदाहरणार्थ महाराष्ट्र, ज्यात मराठी ही राजभाषा म्हणून स्वीकारली आहे अनुच्छेद 345 नुसार, कारण की राज्यानुसार ती बोलीभाषा जिथली अधिक भाषांना तिथली जी बोलीभाषा आहे त्याला ते राजभाषा म्हणून स्वीकारू शकतात. आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यतः बोलणारी भाषा म्हणजे मराठी आणि म्हणून मराठी ही राजभाषा म्हणून स्वीकारली गेलेली आहे. तामिळनाडूमध्ये तमिळ ही राजभाषा स्वीकारली गेली आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये हिंदी ही मुख्य भाषा आणि उर्दू ही दुसरी राजभाषा. अशा या भाषेचं विभाजन त्या त्या राज्यानुसार ठरवलं जातं, त्या त्या अनुषंगाने तिथल्या प्रशासकीय कामासाठी ती भाषा निवडली जाते. आता पुढचा अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद 346, ज्यामध्ये आंतरराज्य व्यवहाराची भाषा. हे अनुच्छेद दोन राज्यांमधील किंवा एक राज्य आणि केंद्र सरकार यांच्यामधील संवादाची कम्युनिकेशनसाठी भाषा ठरवतं. म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य जी हिंदी भाषिक नाहीत यांच्यामधील पत्रव्यवहारासाठी इंग्रजी ही अधिकृत व्यवहाराची भाषा ऑथोराइज्ड लँग्वेज म्हणून वापरली जाते. जर दोन राज्ये आपापसात हिंदीमध्ये व्यवहार करण्यास सहमत असतील तर ते तसं करू शकतात. म्हणजे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जर हिंदी भाषा बोलली जात नसेल तर इंग्रजीमध्ये ती व्यवहाराची भाषा म्हणून ते वापरू शकतात. आणि जर दोन्ही राज्य किंवा एक केंद्र आणि दुसरं राज्य हे दोघीही हिंदीमध्ये व्यवहार करण्यास सहमत असतील तर त्यांच्यामधला व्यवहार, त्यांच्यामधले जे कामकाज ते हिंदी भाषेमध्ये होत असतं. याच्या संदर्भातली एक केस स्टडी आपण बघूयात. हिंदी भाषेला राष्ट्रभाषा करण्याच्या मुद्द्यावरून अनेकदा वाद होतात.
तमिळनाडू सारखे राज्य केंद्राशी होणारा सर्व पत्रव्यवहार इंग्रजीमध्येच व्हावा असा ठाम आग्रह धरतात. हा आग्रह कलम 346च्या तरतुदीनुसार कायदेशीर आहे, कारण इंग्रजी ही सध्या अधिकृत दुवा भाषा म्हणजे लिंक लँग्वेज म्हणून आपण वापरतो. अनुच्छेद 347 मध्ये भाषिक अल्पसंख्याकांसाठी विशेष तरतूद. हे अनुच्छेद एखाद्या राज्यातील भाषिक अल्पसंख्याकांना म्हणजे मायनॉरिटीजसाठी हे संरक्षण देते. जर एखाद्या राज्यातील लोकसंख्येचा मोठा गट सबस्टेनियल प्रपोर्शन एखादी विशिष्ट भाषा बोलत असेल किंवा त्या भाषेला अधिकृत मान्यता मिळावी अशी मागणी करत असेल तर राष्ट्रपती तसा आदेश देऊ शकतात. राष्ट्रपती त्या भाषेला संपूर्ण राज्यात किंवा राज्याच्या ठराविक भागात म्हणजे जिल्हा किंवा तालुका अधिकृत कामासाठी म्हणजे स्पेसिफिक पर्पजसाठी मान्यता देऊ शकतात. मग या संदर्भातली एक केस स्टडी, काही उदाहरणं देखील आहेत, जसं पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग. दार्जिलिंगमध्ये मोठ्या नेपाळी भाषिक लोकसंख्यांच्या मागणीनंतर नेपाळी भाषेला त्या प्रदेशात अधिकृत भाषेचा दर्जा देण्यात आला. आणि कर्नाटकमधील बेळगाव येथे मराठी भाषिकांकडून अनुच्छेद 347 अंतर्गत मराठी भाषेच्या वापरासाठी वेळोवेळी मागणी केली जाते. तर भाषेचा वाद हा नेहमीच उद्भवत असतो, भाषेवरनं वाद हा पेटत असतो. याचंच काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रामध्ये देखील वाद पेटला होता आणि त्या अनुषंगाने प्रादेशिक भाषा कशा असावी, कशी निवडली जावी यासाठीचं हे प्रकरण होतं, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रादेशिक भाषेची माहिती दिली गेली. मग यामध्ये सांगताना आपण असं सांगू शकतो की ही तीनही अनुच्छेदे मिळून भारतीय संघराज्यात भाषिक संतुलन राखण्याचा प्रयत्न करतात. अनुच्छेद 345 राज्यांना स्वतःची ओळख जपण्याची परवानगी देते. मग तो कुठल्याही भाषेचा असावा, मराठी, कन्नड, तमिळ अशी त्याची परवानगी त्या त्या राज्यांना दिली जाते. अनुच्छेद 346 त्यांच्यातील आणि केंद्रातील संवाद हिंदी किंवा इंग्रजी मध्ये करू शकतात. अनुच्छेद 347 मध्ये राज्यांतर्गत अल्पसंख्याकांच्या म्हणजे उर्दू, नेपाळी ज्या भाषा आहेत त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी हे अनुच्छेद आपल्याला उपयुक्त ठरतं. तर अशा पद्धतीने प्रादेशिक भाषेची मांडणी करणारं हे प्रकरण 2 जे आपण भारतीय संविधानाच्या भाग 17 मध्ये बघत आहोत आणि त्यावर आधारित 3 प्रश्न देखील मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यातला पहिला प्रश्न, अनुच्छेद 345 काय सांगतं? प्रश्न दुसरा, केंद्र राज्य संवादामध्ये कोणती भाषा जास्त वापरली जाते? आणि तिसरा प्रश्न, अनुच्छेद 347 अंतर्गत आदेश कोण देतो? तर या तिन्ही प्रश्नांची उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार याची खात्री आहे आणि निश्चितच भेटूयात पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.